नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आता शेंगदाणे भाजत होती आणि इथे ना मिस्टर आले लगेच, ते काय बोलले, मला थोडेसे शेंगदाणे गूळ खायला दे. चला त्यांचा पण उपवास आहे. चला, आणि गूळ शेंगदाणे ना खूपच म्हणजे चांगले असतात, पौष्टिक. चला आता त्याच्यानंतर आहे ना ओल्या शेंगा होत्या भुईमुंगाच्या आणि त्या म्हटलं आता उकडू जराशा. कसं सगळे घरी असले का मग असं काहीतरी सगळ्यांसाठी करायला छान वाटतं. आता जरा वेळ ना त्या पाण्यामध्ये अशा भिजत ठेवते, म्हणजे त्याची माती ना ओली होईल आणि लवकर त्या स्वच्छ होतील. चला इथे बघा दोन तीन पाण्यानं आता धुवून घेते आणि धुतानी ना अशा थोड्याशा ना वरच्या वरच्या शेंगा बाजूला काढून घ्यायच्या आणि हे पाणी ओतून द्यायचं असं. आता ते झालेले आहे धुवून, हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना आता शेंगा उकडायचे आहेत आपल्याला, थोडंसं आतमध्ये पण मीठ लागलं पाहिजे ना, त्याच्यासाठी असे तोंड थोडेसे ना फोडून घ्यायचे. चला आता इथे बघा सगळ्या शेंगा आहे ना अशा मी फोडून घेतल्या आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये टाकून घेते आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊ आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पण नाही उकडायच्या, थोड्याशा कमीच उकडायच्या म्हणजे छान लागतात. चला आता इथे कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे, बघू शकता. चला आता इथे बघा कुकरही थंड झालेला आहे आणि शेंगा पण उकडलेल्या आहे छान. आणि शेंगांमध्ये ना जास्त पाणी पण नाही राहिलं पाहिजे, नाही तर ते अशा चांगल्या नाही लागतील. चला गरम गरम आहे शेंगा. चला आता सगळेच शेंगा पहिले खाऊन घेतो. ओल्या शेंगा आहे छान अशा उकडलेल्या आहे, बघा छान उकडले आहे. चला आता त्याच्यानंतर आहे ना दुपारून चला म्हटलं काहीतरी बनवायचं होतं. आता म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि मिस्टर बोलले कमी तेलाचं काहीतरी बनव म्हणे. म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी काय केलं, साबुदाणा रात्री भिजत ठेवलाच होता. आज सगळ्यांचाच उपवास आहे घरामध्ये, मुलांचा पण आणि आमच्या दोघांचा पण. आणि इथे बघा आता एक वाटी साबुदाणा आहे ना स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यावरती ना अर्धा इंच इतकंच पाणी राहील तेवढंच पाणी ठेवलं तर, आणि रात्रभर तो भिजलेला आहे छान. चला आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला याच्यामध्ये ना उकडलेला बटाटा घालायचा आहे. म्हणजे बघा आपण जसे साबुदाणा वडे बनवतो ना सगळं तसंच तयार करायचं आहे आपल्याला. आता इथे तुम्ही बटाटा कमी जास्त करू शकता. मी तीन बटाटे घेतलेले, छोटेच होते ते, जास्त मोठे नाही. आणि साबुदाणा आहे ना एकदम असा ओला नाही करायचा, असा थोडासा मोकळा मोकळा झाला पाहिजे, असा दाना दाना त्याचा मोकळा झाला पाहिजे, असं भिजवायचा तो. आता भिजवायचं काही दाखवलं नाही, साबुदाणा काही सगळ्यांनाच भिजवता येतो. चला आता त्याच्यानंतर इथे बघा बटाटे किसून घेतले मी आणि आपल्याला आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता थोडीशी ना अर्धी वाटीला थोडंसं जास्त भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट पण एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं.
आणि त्याच्यामध्ये आता आहे ना आपल्याला हिरवी मिरची, आता तुम्ही कापून घातली तरी चालेल, पण मी ना खलबत्त्यामध्ये हे बघा हिरव्या मिरच्या आहे ना अशा थोड्याशा ठेचून घेतल्या त्या, म्हणजे छान असं बारीक करून घेतलं. तर मिक्सरमध्ये काही बारीक नाही करत शक्यतो मी. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ पण घालायचं. मीठ आणि मिरचीचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं ना खूप छान होतात. चला आता इथे बघा अगदी थोडीशी साखर पण घालायची. साखरेने खूप छान चव लागते, म्हणजे अगदी अर्धा चमचा घातलेली आणि लिंबाचा रस घातलेला आहे थोडासा. आता त्याच्यानंतर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा मळून घ्यायचं आहे. हे बघा इथे छान असं मळून घेतलेलं आहे, एकदमही नाही असं मळायचं. आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने आपल्याला असा छोटासा गोळा करायचा आहे, लाडू करायचा आहे त्याचा, पण जास्त दाब नाही द्यायचा, एकदम हलक्या हाताने करायचं. हे बघा चला सगळे असेच करून घेतलेले आहे मी. आता चला आता आपल्याला आहे ना आप्याच्याच भांड्यामध्ये आपल्याला हे छान असे कमी तेलामध्ये करायचे. आता इथे बघा हे बघा इतकंच तेल मी घेतलेलं आहे, जास्त पण तेल लागत नाही त्याला, नाही तर मग जास्त तेलाचं अजिबात होत नाही, खूप छान होतं. मी पण पहिल्यांदाच ट्राय केलं, खरंच छान झाले. आणि त्याच्यानंतर चला आता इथे ना आप्याचं भांडं ठेवू आपण गॅसवरती आणि गरम झाल्यानंतर आहे ना त्याला आपण थोडंसं आहे ना तेल लावून घेऊ. आता इथे बघा गरम झालेलं आहे आणि गॅस आपल्याला आहे ना कमीच ठेवायचा आहे. आता हे बघा माझ्याकडे ब्रश आहे ना, ब्रशनी लावून घेते. आता तुमच्याकडे नसेल ना तर थोडं थोडंसं चमच्याने त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं ह्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आता जे आपण हे गोळे बनवले आहे ना छोटे छोटे ते त्याच्यामध्ये असे सो ठेवून द्यायचे फक्त. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, वरून पण आहे ना झाकण ठेवायचं. पण मग काय करायचं, झाकण ठेवले ठेवलं ना एक मिनटं दोन मिनटं झालं ना लगेच आपल्याला आहे ना सारखे असे सगळ्या बाजूने छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे साबुदाणा पण आहे ना छान असा आतमध्ये पण व्यवस्थित असा शिजतो पण किंवा वाफल्या जातो. आता परत थोडंसं ब्रशने मी तेल लावून घेतलं. बघा अजिबात मी जास्त तेलाचा वापर केलेला नाही इथे, तुम्ही खरंच करून बघा एवढे छान झाले ते. चला आता इथे बघा त्याच्यानंतर मी दही पण टाकलं तर रात्री म्हटलं चला उपवास आहे दही तर पाहिजेच. आणि मी नेहमी शक्यतो घरचंच दही वापरते किंवा घरीच दही लावते. आता हे बघा याचा पण व्हिडिओ टाकलेला होता मी काल, म्हटलं चला दही लावायचं आहे.
आता हे बघा, खूप छान असं घट्टसर दही लागलेलं आहे. आता याच्यामधून आहे ना मी थोडंसं इरजणसाठी पण हे बघा डब्यात काढून ठेवते, कारण का आपल्याला मग दही लावायचं असतं तेव्हा इरजण लागतंच. मग थोडंसं काढून ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर आहे, सगळ्यांचं खाऊन होईल. चला आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते इतकं. आणि जे शिल्लक आहे पातेल्यामध्ये त्याच्यामध्ये आता साखर टाकून घेते. आता मी आप्पे ना एक एक दोन दोन मिनटाला उलटे पालटे केले, ते पण ते तुम्हाला काही दाखवलं नाही. चला आता हे बघा, तोपर्यंत आता साखर पण त्याच्यामध्ये विरघळेल. चला छान असं दही पण आपलं तयार झालेलं आहे. चला आता तुम्हाला जवळून आप्पे दाखवते. हे बघा, एवढे छान होता आणि एवढी टेस्टी लागता आणि सगळी बाजू नाही ना अशी भाजायची. बघा, हे बघा, खूप सुंदर झालेले आहे, सर्वांनाच घरामध्ये आवडले. तुम्ही केले नसतील ना असे उपवासाचे आप्पे तर करून बघा खरंच. चला आता इथे बघा आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता जे शिल्लक आहे ना ते पण ह्याच पद्धतीने करून घेते. आतमध्ये ना छान असे पोकळ पोकळ होतात. चला आता इथे बघा, त्याच्यासोबत आहे ना तुम्ही शेंगदाण्याची चटणी पण करू शकता, पण मी काही केली नाही, कारण का म्हटलं चला आता इतकंच भरपूर आहे, दही पण आहे आणि हे पण आहे, उपवासाला पण म्हटलं एवढं बस झालं. चला आता इथे बघा त्याच्यासोबत आता जे शिल्लक आहे ना ते पण मी आता पहिले टाकून देते त्याच्यामध्ये. दोन तीनच राहिलेले हे बघा. आणि आता तेल वगैरे काही लावलं नाही बघा मी. चला आता इथे आपलं दही रेडी आहे. चला आता सगळ्यांना देते पहिल्यांदा आणि नंतर मी पण घेते. चला काहीतरी फराळाचं आज वेगळ्या पद्धतीचं करून दाखवलेलं आहे तुम्हाला, तुम्ही पण करून बघा. अगदी कमी तेलामध्ये, जास्त तेल नाही लागत आणि एवढं टेस्टी लागतात. उपवासाचे साबुदाणा आप्पे बनवलेले आहे, बघू शकता. चला आता तुम्ही या खायला आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते कसे झालेले आहे ते. हे बघा आता इथे बघा एवढे छान झालेले आहे ना, आतमध्ये वरून पण सुंदर दिसतंय, अगदी कलर पण छान आलेला आहे. आणि हे बघा अशी पोकळ होतात आणि गरम गरम खायचे खूप छान लागतात. चला रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली ना तर लाईक करत चला, शेअर पण करत चला, काहीतरी तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.